निवडणूक आणि नात्यागोत्याचं राजकारण तसं नवीन नाही. कुठे पती पत्नी तर कुठे पिता पुत्र, कुठे दीर भावजय तर कुठे भाऊ भाऊ असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. badlapur नगरपालिका निवडणुकीत तब्बल बारा दाम्पत्य मैदानात उतरलेत. महत्त्वाचं म्हणजे यातली अकरा जोडपी शिवसेना शिंदे गट आणि भाजप या दोन मोठ्या पक्षांमधली आहेत. त्यातही शिवसेना शिंदे गटाकडून एकाच कुटुंबातल्या सहा जणांना उमेदवारी देण्यात आली आहे. या निवडणुकीत कुणाकुणाला उमेदवारी देण्यात आली आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. भाजपकडून गटनेते राजेंद्र घोरपडे आणि नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नी रुचिता घोरपडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर भाजपचे ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे आणि त्यांच्या पत्नी उर्मिला संभाजी शिंदे, शहराध्यक्ष रमेश सोळशे आणि हर्षदा सोळसे, माजी शहराध्यक्ष शरद तेली आणि कविता तेली, सूरज मुठे, संध्या मुठे, सागर घोरपडे, निशा घोरपडे अशा सहा दाम्पत्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून शहर प्रमुख वामन म्हात्रे नगरसेवक पदासाठी तर त्यांच्या पत्नी वीणा म्हात्रे यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांचे भाऊ तुकाराम म्हात्रे आणि त्यांची पत्नी उषा म्हात्रे यांनाही उमेदवारी देण्यात आली आहे. प्रवीण राऊत, शीतल राऊत, श्रीधर पाटील, स्वप्ना पाटील, जयश्री भोईर, मुकुंद भोईर यांनाही उमेदवारी मिळाली आहे. याशिवाय वामन म्हात्रे यांचे पुत्र वरुण म्हात्रे आणि पुतण्या भावेश म्हात्रे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर रासपकडून रुपेश थोरात आणि सुषमा थोरात मैदानामध्ये उतरले आहेत. badlapur शहरात नात्यागोत्यांच्या राजकारणाची जोरदार चर्चा सुरू आहे. तर शिवसेना भाजपच्या नेत्यांनी मात्र आधीचा अनुभव, प्रभागात केलेलं काम आणि निवडून येण्याची क्षमता या आधारावरच उमेदवारी दिली जात असल्याचं सांगत पती पत्नी आणि नात्यागोत्याच्या राजकारणाचं समर्थन केलंय.
गेली नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यापासून दोन हजारपासून आम्ही म्हात्रे कुटुंब नगरपरिषदेची निवडणूक लढवतो. त्या दिवसापासून दोन हजार पाच साली आमचे दोन नगरसेवक होते. त्यानंतर दोन हजार चौदा साली आमचे चार नगरसेवक पारंपरिक गेली वीस वर्षापासून निवडून येत आहेत. आणि आता जे दोन नगरसेवक आम्ही आमच्या कुटुंबातले दिलेले आहेत त्या ठिकाणी ओबीसी रिझर्वेशन होतं आणि ओबीसी रिझर्वेशनच्या सर्व शिवसैनिकांची मागणी होती की तुमच्या कुटुंबातलाच कोणीतरी सदस्य त्या ठिकाणी द्या. कोणीही शिवसेनेमध्ये इच्छुक नव्हता, म्हणून आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार आम्ही ते दोघांना उमेदवारी दिलेली आणि पक्ष संघटना चालवताना कुठच्याही प्रकारची बिनविरोध सीट कुठच्याही प्रभागामध्ये जाऊ नये म्हणून आम्ही हा पक्षासाठी आणि तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांसाठी हा निर्णय घेतलेला.
की आमच्या काही badlapur शहरामध्ये आता शिवसेनेकडे जवळजवळ एका घरातले सहा सात उमेदवार आहेत आणि ते सुद्धा की राहतात एकाच ठिकाणी आणि विविध ठिकाणी तिथे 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 वेगवेगळ्या ठिकाणी ते गेले आहेत. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये एकही उमेदवार नाही. आमचे जरी घरातले दोन उमेदवार असतील तरी ते ते स्थानिक त्याच वार्डात उभे राहत आहेत, त्यांच्याच परिसरात राहतात जिथे त्यांनी समाजकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे लोक त्यांना स्वीकारत आहेत आणि चांगल्या मताधिक्याने ते निवडून येतील अशी पक्षाला अपेक्षा असल्यामुळे पक्ष त्यांच्याकडे त्या नजरेने बघत आहे.
विशेष म्हणजे या उमेदवारांच्या यादीतील जवळपास नव्वद टक्के उमेदवारांनी याआधी नगरसेवक म्हणून काम केलंय. badlapur च्या राजकारणात आतापर्यंत म्हात्रे, घोरपडे, राऊत तसंच पाटील कुटुंबियांचाच वरचष्मा राहिलाय. त्यामुळे याही वेळी उमेदवारांनी बाजी मारली तर पालिकेच्या सभागृहात बारा जोडपी आणि एकाच कुटुंबातील सहा जण शहराचा गाडा हाकताना दिसून येतील. Ekmat news, Badlapur.